करणार आहोत नवीन याच्यामध्ये.
पण फार उशीर झाला, विलंब फार झाला साहेब.
बघा, याच्यात काय आहे, जो हा कॉन तुम्हाला सांगतो ना, हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे हा कॉन्ट्रॅक्टर थोडा कामामध्ये स्लो आहे.
म्हणजे बायपासला तुम्ही दहा वर्ष लावून दिले. हम्म.
याची रिपोर्ट पण वरतीपर्यंत.
मी विलास वसंतराव चौधरी, प्रथम लोकनियुक्त सरपंच फागणे. आज आम्ही फागणे बाळापूर ग्रामस्थ आपले पारवा चौफुली तांबन रस्त्यापर्यंत जे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, साईड पट्टे बिलकुल तुटलेले आहेत आणि अनवर नाला आणि कोती नदीवर पूल पूर्ण पूर्ण पूर्णपणे खराब झालेला आहे. त्याच्या मोठमोठे भेगा पडून खाली त्याच्यामधून नदीचं पात्र दिसतं आणि एवढे मोठमोठे खड्डे आहे की त्याच्यामध्ये जर पाणी भरलेलं असेल तर काही टू व्हीलरवाले फोर व्हीलर तिथंच फसून गेले आहेत. तर आमची एकच मागणी आहे की लवकरात लवकर ते खड्डे चांगल्या पद्धतीने बुजवावे, साईड पट्ट्या चांगल्या पद्धतीने आणि जे अनवर नाला आणि कोती नदीचे पूल आहे ते नवीन बांधकाम करण्यात यावे. जोपर्यंत बांधकाम करण्यात येत नाही तोपर्यंत चांगल्या पद्धतीने दुरुस्त करावे आणि जो बायपास आहे तो त्वरित एक आठ दिवसामध्ये पंधरा दिवसात सुरू करावे. आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे की पुढच्या मंगळवारपर्यंत काम नाही झाल्यास आम्ही रस्ता रोको करण्यात येणार. रस्ता रोकोसुद्धा आमच्या वेगळ्या पद्धतीने करणार आणि त्यावेळेस आम्हाला इथे जे प्रोजेक्ट डायरेक्टर आहेत किंवा प्रमुख आहेत ते दोघे अधिकारी तिथे पाहिजे. ते थातुरमातुर कोणीतरी चार्ज राहतो त्यांना पाठवून देतात आणि ते फक्त उत्तर घेऊन चालले जातात. तर आम्हाला प्रमुख अधिकारी त्या ठिकाणी पाहिजे.